डोंबिवली शहरात मनसे प्रचंड आक्रमक झाले. ज्या पद्धतीने महानगरपालिकेची आरोग्य व्यवस्था चालली आहे, डॉक्टर आहेत मात्र तिथे कोणतीही औषधं नाहीत. औषधं नाहीत की बाहेरच्या खाजगी हॉस्पिटल आणि मेडिकलचा व्यवसाय करण्यासाठी हे रॅकेट चाललंय, तसा प्रश्न आता मनसेने उपस्थित केला आहे. कारण अनेक रुग्ण तिथे जात आहेत तर कोणत्याही प्रकारची त्यांना औषधच काही इतर उपचारही मिळत नाहीत आणि सरळ सरळ तेथील डॉक्टर खाजगी दवाखान्यांच्या चिठ्ठ्या लिहून देत जात आहेत. असा आक्रमक पवित्रा आता मनसेने घेतला आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांनो सावधान. आता डोंबिवली शहरातली तरी मनसे आक्रमक झालीत. या संदर्भात आधार न्यूजशी बोलताना डोंबिवली शहर अध्यक्ष राहुल कामत काय म्हणाले बघूया आपण.
वैद्यकीय सुविधा घेण्याकरता जो या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत राहतो, या महानगरपालिकेतला प्रामाणिक करदाता नागरिक आहे, तो इथे जर एखादी सुविधा इथे त्याला सरळ सरळ चिठी देऊन त्याला कळवा किंवा सायन किंवा केईएम या ठिकाणी पाठवलं जातं किंवा इथे काही डॉक्टर आहेत ते आपल्या खाजगी रुग्णालयात त्यांना दाखल करून घेण्याकरता उपचाराकरता त्यांना इन्सिस्ट केलं जातं. मग जर असं जर असेल की इथल्या नागरिकांकरता जर या वैद्यकीय सुविधा मिळत नसेल ते रुग्णालय काय कामाचं? आज सुद्धा ज्या वेळेला वैद्यकीय अधिकाऱ्यांना विचारलं तर वैद्यकीय सुविधांपैकी केवळ फक्त त्यांच्याकडे प्रसूतीच्या संदर्भात आणि नवजात अर्भकांच्या संदर्भात असलेल्या सुविधा आहेत. त्यांना आम्ही हा प्रश्न विचारला की जे सुतिकागृह बंद झालं ते सुतिकागृह तिथे जर तुम्हाला चालू ठेवायचं असेल तर शास्त्रीनगर रुग्णालय हे नाव हटवा आणि शास्त्रीनगर सुतिकागृह ठेवा. तसंच आमचे जिल्हाध्यक्ष प्रकाश भोई यांनी जो विषय मांडला की औषधं इथे जे नागरिक येतात त्यांना जी औषधं लिहून दिली जातात ती इथे औषधं मिळत नाही. समोर या रुग्णालयाच्या समोर असलेले दोन केमिस्ट आहेत त्यांच्याकडे ती औषधं मिळतात, त्यांच्या व्यतिरिक्त इतर कुठल्याही केमिस्टच्या स्टोअरमध्ये ही औषधं मिळत नाही. प्रत्येक वेळेला औषधांचा तुटवडा होतो. गेल्या 15-20 दिवसापूर्वी एक याच आपल्या परिसरातील एक ग्रामीण भागातील एक आमच्या माता भगिनी त्यांना सर्पदंश झाला होता, त्यांना इथे आणलं होतं आणि इथे औषध उपलब्ध नसल्या कारणाने त्यांना कळवायला आणि हे करून सांगा दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला. आज एवढ्या 10 आणि 12 लाख वस्ती असलेल्या शहरात आणि प्रामाणिक करदाते नागरिक असलेल्या शहरात सर्पदंश, विंचूदंश यांच्यासारखी उपलब्ध जर महापालिकेकडे काय औषधं नसेल तेही रुग्णाला काय कामाचे? आता आम्ही त्या सीएमओ वैद्यकीय अधिकाऱ्यांशी बोलत असताना एक महिला आमच्या माता भगिनी पेशंट ज्या होत्या त्या मुंबईहून आल्या होत्या, त्या इथे डायबिटीस करता ट्रीटमेंट घेतात. तर त्यांनी सांगितलं की इथे उपलब्ध त्या डायबिटीसच्या गोळ्या उपलब्ध नाही, तुम्ही बाहेर नाही.
पाहिजे तसं ह्या जनतेला पाहिजे तसं जी ही उपलब्धता मिळत नसेल, डॉक्टरांची म्हणा, औषधं म्हणा, मेडिकल ट्रीटमेंट जर इथे मिळत नसेल तर ह्या दवाखाना हॉस्पिटल पाहिजे कशाला? आपण मोठंसं टाळं टाकून देऊ.
गेली अनेक वर्ष इथे ते म्हणतात की आम्ही डॉक्टरांची मागणी करतो, अनेक आंदोलनं होतात, पण डॉक्टर इथे येत नाही आहेत. तर आता
त्यांनी डॉक्टरांची मागणी करतो म्हणतायत, औषधांची मागणी करतो म्हणतायत, पण तिथे आपलं मागणी केलेली पत्र आली दिसली, आपण बघितली तिथे.